मंडळी, maratha समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सरकारला धारेवर धरलंय. सध्या मनोज जरांगेंनी त्यांचं उपोषण स्थगित केलंय, पण दुसरीकडे मात्र laxman hake आणि नवनाथ वाघमारे यांनी OBC आरक्षणाच्या संरक्षणाकरिता आमरण उपोषण आंदोलन सुरू केलंय. maratha समाजाला OBCतून आरक्षण देण्याचा प्रयत्न होत असल्याने त्यांनी OBC आरक्षणाच्या संरक्षणाकरता आंदोलन पुकारलंय. या आंदोलनस्थळी नुकतंच भाजपा नेत्या pankaja munde आणि beed चे पालकमंत्री dhananjay munde यांनी भेट दिली. तसेच यावेळी त्यांनी OBC नेत्यांच्या वतीने सरकारला जाब देखील विचारलाय. यावेळी pankaja munde म्हणाल्या की 2 दिवस झाले मी अत्यंत विचित्र दिव्य दुःखी भावनांना सामोरे गेले आहेत. मला भेटल्या भेटल्या लक्ष्मण रडायला लागले. तुमच्या पराभवामुळे 4 लोकांनी आत्महत्या केल्या, मला बघून रडू येते. परिस्थिती हाताळत असल्याने याला कोणतंही राजकीय वळण लागू नये. फक्त वंचित लोकांसाठी लढणाऱ्या माझ्या भावांकडे जाऊन त्यांचं म्हणणं काय आहे ते ऐकते आणि ते सरकारसमोर मांडण्याचा शब्द देते. धनंजय भाऊ कृषी मंत्री आहेत, beed जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे सरकारला तिथे जाऊन सांगण्याची गरज नाही. मी त्यांना इथेच सांगते. माझी मागणी सर्वात महत्त्वाची आहे. आज माझं म्हणणं सर्वांनी ऐकावं अशी विनंती आहे. आंदोलन देशात कुणीही करू शकतं, लोकशाहीत आंदोलन करण्याचा अधिकार आहे. या आंदोलनाला कायद्याच्या चौकटीत बसून न्याय देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. मी कुठलीही प्रतिनिधी म्हणून येथे आलेले नाही, तर मला असं वाटलं की येथे सुद्धा मोठ्या नेत्यांनी येऊन आंदोलकांच्या भावना ऐकून घेतल्या पाहिजेत आणि न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. laxman hake यांनी आज पाणी सोडलं आहे. चेहरे टवटवीत आहेत, कारण संघर्ष त्यांच्या पाचवीला पुजलेला आहे. डोंगर कपाऱ्यात जाऊन जीवन बनवणारा हा माझा वंचित समाज आहे. या समाजाचा काय आवाज आहे तो सरकारने ऐकायलाच पाहिजे अशी माझी मागणी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना माझी विनंती आहे. OBCंच्या आरक्षणाला कसा धक्का लागणार नाही ते आम्हाला समजावून सांगा. maratha आरक्षणाला आमचा विरोध असण्याचं कारणच नाही, पण चुकीच्या पद्धतीने सर्टिफिकेट दिले जात असतील तर ते मान्य नाही. सरकारने या दोन्ही जणांचे उपोषण सोडवण्यासाठी यावं. ज्या प्रकारे इतरांचं उपोषण सोडवलं जातं त्याचप्रमाणे त्यांचं उपोषण सोडवलं जावं असं pankaja munde यांनी म्हटलं आहे.